नमस्कार मंडळी, हिवाळा स्पेशल आज आपण बनवणार आहोत पौष्टिक असे मेथीचे लाडू. आणि हे मेथीचे लाडू अजिबात कडू न होण्यासाठी तुम्हाला काही खास टिप्स देणार आहे, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे. आता आपण हे लाडू वजनी आणि वाटी या दोन्ही प्रमाणामध्ये मी तुम्हाला ह्याचं पूर्ण साहित्य सांगणार आहे. शंभर ग्रॅम मेथी घेतलेली आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये अर्धी वाटी आपण इथे मेथी घेतलेली आहे. आता ही मेथी आपल्याला भाजायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला हे सर्व साहित्य लागणारे भाजायचे आहेत. मेथी आपल्याला हलकासा मेथीचा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे. जास्तही मेथी अशी काळपट अशी होईपर्यंत भाजायची नाही, नाहीतर तिचा करपट असा वास येतो लाडूला आणि ती कडूसुद्धा जास्त लागते. म्हणून हलकासा रंग तांबूस येईपर्यंत आपल्याला इथे मेथी भाजून घ्यायची आहे. तर ही मेथी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ह्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, थोडीशी हलकीशी रवाळ अशीच मी ही पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही मेथी आपल्याला तुपामध्ये भिजत घालायची आहे. तर अजिबात आपल्याला लाडू कडू न होण्यासाठी आणि त्याचे मेथीचे गुणधर्मसुद्धा आपल्याला पाहिजेत आणि मेथीचे लाडू कडूसुद्धा नको आहेत, तर यासाठी आपल्याला ही मेथी तुपामध्ये भिजत घालायची आहे. त्यामुळे त्याचा हलकासा कडवटपणा कमी होतो. आता आपण यामध्ये पाच ते सहा चमचे एवढे तूप घालणार आहोत. पूर्ण मेथीची पावडर ही तुपामध्ये भिजली पाहिजे एवढे आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. म्हणजे ह्यामधला जो कडवटपणा आहे तो कमी होतो आणि दोन दिवस आपण ही मेथी तुपामध्ये भिजत ठेवणार आहोत. तर हे बघा, थोडंसं अजून आपल्याला तूप लागेल तर वरून मी दोन चमचे पुन्हा तूप घालते. म्हणजे मेथीच्या वरती थोडंसं असं तूप आलं ना म्हणजे चांगली मेथी भिजली जाते तुपामध्ये. तर अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे तुपामध्ये. आणि आता आपण हे झाकण लावून हा आपण डब्बा तसाच दोन दिवस ठेवणार आहोत. हे बघा, तूप वरती छान दिसतंय. आता झाकण लावून आपण हा डब्बा तसाच दोन दिवस ठेवूया. आणि इथे दोन दिवसानंतर बघा मेथी तुपामध्ये छान भिजली गेलेली आहे आणि तूपसुद्धा खूप असं छान शोषून घेतलेलं आहे. छान दाटसर आता इथे ही मेथीची पेस्ट तयार झालेली आहे. अशी तुम्ही तुपामध्ये भिजून सुद्धा ठेवू शकता आणि जेव्हा लाडू वळायचे आहेत तेव्हा सुद्धा बनवू शकता. आता लागणारे दुसरं साहित्य बघूया. तर इथे आपण तीनशे ग्रॅम एवढं खोबरं घेतलेलं आहे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर चार वाटी एवढं इथे आपण हे खोबरं घेतलेलं आहे. वजनी तीनशे ग्रॅम एवढं घरीच खोबरं आपण किसून हे घेतलेलं आहे. तर स्लो फ्लेमवर आता आपल्याला हे खोबरं भाजायचं आहे. खोबरंसुद्धा इथे आपल्याला छान हलकंसं तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. जर खोबरं असं कच्चट राहिलं तर लाडूला खवट वास येऊ शकतो, जास्त दिवस लाडू टिकत नाहीत. म्हणून जास्त दिवस लाडू टिकण्यासाठी आपण खोबरं छान व्यवस्थित आपल्याला इथे भाजायचं आहे. तर हे बघा, खोबरं छान मस्त एकसारखं भाजलं गेलेलं आहे. तर खोबरं असं छान चुरचुरीत व्हायला पाहिजे भाजल्यानंतर. आपण हाताने सुद्धा थोडंसं बघायचं आहे. हे बघा, छान चुरचुरीत झालेलं आहे खोबरं.
तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे खोबरं आपण एका साईडला थंड करायला ठेवायचं आहे. आता इथे आपण चार चमचे एवढे अळीव घेतलेले आहेत. अळीवाला हलीमसुद्धा म्हणतात. अळीवामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये लोह, कॅल्शियम आणि क जीवनसत्वाचं प्रमाण असतं. ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असे अळीव आहेत, म्हणून अळीव आपण ह्यामध्ये थोडं प्रमाण जास्त घेतलेले आहेत. आणि हे बघा इथे अळीव छान भाजून झालेले आहेत. आता ते सुद्धा काढून घेऊया. आणि इथे आता मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ इथे मी वजनी सहाशे ग्रॅम एवढं घेतलेलं आहे आणि पाच वाटी एवढं इथे आपल्याला हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपण भाजणार आहोत. गव्हाचं पीठ भाजताना ह्यामध्ये मी तूप घालत नाहीये, कोरडंच हे गव्हाचं पीठ भाजून घेते. तूप घातलं आणि गव्हाचं पीठ भाजायला गेलं तर खूप जास्त प्रमाणात तूप लागतं, कारण गव्हाचं पीठ तूप जास्त प्रमाणात शोषून घेतं आणि त्याच्या गुठळ्यासुद्धा होतात. म्हणून आपण हे गव्हाचं पीठ असं कोरडंच भाजून घेणार आहोत. स्लो फ्लेमवर आपण एक पंधरा ते वीस मिनटं हे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे आणि त्याचा हलकासा रंग तुम्ही पाहू शकता चेंज झालेला आहे आणि भाजल्यानंतर त्याचा खूप छान मस्त सुवास येतो की समजायचं ते गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. आता आपण ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. आणि आता ज्या गोष्टी तुपावर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत किंवा फ्राय करायच्या आहेत ते आता आपण करणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे. तर दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पाव वाटी एवढं काजू घातलेले आहेत. काजू हलकेसे थोडे सुरुवातीला परतून घेतलेत. त्यानंतर आपण ह्यामध्ये पाव वाटी पुन्हा बदाम घेणार आहोत. वजनी पन्नास पन्नास ग्राम एवढे मी ह्यामध्ये काजू आणि बदाम घेतलेले आहेत. बारीक असे कट करून घेतलेत म्हणजे तेच आपल्या दाताखाली आल्यानंतर खायला खूप छान लागतात. म्हणून डायरेक्ट अख्खे आणि त्याची पावडर न करता असे बारीक तुकडे करून जर लाडूत घातलेत तर ते खायला खूप छान लागतात. तर हे बघा हलकेसे आपण तुपावरती हे काजू बदाम परतून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता पुन्हा थोडंसं तूप घालायचं आहे आणि या तुपावरती आता आपल्याला डिंक तळायचं आहे. तर डिंक तळण्यासाठी थोडंसं तूप जास्त घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं डिंक इथे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे डिंक बघा इथे आता मी शंभर ग्रॅम एवढं डिंक घेतलेलं आहे. डिंकाचे सुद्धा खूप फायदे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये विशेष करून डिंक लाडूमध्ये घातले तर खूप छान आणि डिंकाचे लाडूसुद्धा बनवतात. तर इथे आता आपण हे बघा डिंक तळून घेतोय. थोडे थोडे डिंक घालायचं आहे. डिंक जास्त एकदाच घातलं तर ते तळले जात नाहीत, कच्चट राहतात आणि चिटकले जातात एकमेकांना, म्हणून थोडे थोडे घालायचे म्हणजे छान. हे बघा डिंक इथे फुलला जातो. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व डिंक शंभर ग्रॅम एवढं तळून घेणार आहोत. बघा छान मस्त फुललं गेलेलं आहे.
तर आता हे सर्व असे तळून झाल्यानंतर आपण इथे डिंक काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपण पुन्हा थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि या तुपावरती आता आपल्याला खारीक पावडर परतून घ्यायची आहे. तर इथे बघा, आता ही खारीक पावडर आपण वजनी पाव किलो एवढी घेतलेली आहे आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर दीड वाटी एवढं इथे आपण खारीक पावडर घेतलेली आहे. तुपावरती आपण खारीक पावडर छान अशी परतून घेऊया आणि एक पाच ते सात मिनिटं परतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता खारीक पावडर छान अशी मोकळी झालेली आहे आणि छान भाजली गेली, त्याचा हलकासा रंगसुद्धा चेंज झाले. तर आता आपण ही काढून घेऊया. आणि सुरुवातीला जे आधी आपण डिंक तळलं होतं हे डिंक आता आपल्याला थोडंसं बारीक कराय करायचं आहे. आपण डिंक मिक्सरमध्ये बारीक करणार नाही आहोत, कारण असं डिंक लाडूमध्ये थोडं क्रंची असं खूप छान लागतं, म्हणून आपण डिंक हे असं स्मॅशरने थोडं हलकंसं बारीक करून घेणार आहोत. तुमच्याकडे एखादी वाटी पेला असेल त्याने सुद्धा तुम्ही हे असं बारीक करू शकता, लगेच ते बारीक होतं सुद्धा. तरी बघा असं आपल्याला हे डिंक इथे बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता जे आपण खोबरं भाजलं होतं ते खोबरंसुद्धा आता आपल्याला, तुम्हाला जर असं दाताखाली आलेलं आवडत असेल खोबरं तर तुम्ही असं चुरूनसुद्धा बारीक करू शकता. ते लगेच असं छान चुरचुरीत झालेलं आहे, भाजलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा लगेच बारीक होतं. पण मी आता हे जे मिक्सरमध्ये हलकं असं फिरवून घेते, फक्त एक असं एक फेरा मारून घेते फक्त मिक्सरमध्ये, जास्तही पावडर करायची नाही, नाहीतर त्याचं तेल सुटतो. तर हे बघा असं एकदम थोडंसं बारीक असं मी मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच पद्धतीने आपण हे सर्व खोबरं आहे ते सुद्धा बारीक करून घेणार आहोत. आता इथे बघा हे गव्हाचं पीठ आहे भाजून आपण घेतलेलं, तर एक एक करून सर्व आपण हे जिन्नस ह्यामध्ये ॲड करूया. तर सुरुवातीला हे सुकं खोबरं भाजलेलं होतं ते आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. आता ही खारीक पावडरसुद्धा घालूया. तुम्हाला मी सर्व वजनी आणि वाटी प्रमाण सर्व दिलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तुम्हाला त्याचं प्रमाण लिहून देते. तर इथे आता ही ड्रायफ्रूट्सची आपण जे तळून घेतलेलं आहे ते सुद्धा घातलेलं आहे. डिंकसुद्धा आपण सर्व जे आपण जिन्नस आता हे भाजून फ्राय करून घेतलेले आहेत ते आता आपल्याला ह्या पिठामध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेलं अळीवसुद्धा घालूया. आता हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला तुपाचं प्रमाण किती लागलेलं आहे ते तुम्हाला मी शेवटी सांगतेच आहे. तर आता हे तुपात भिजवलेले आता आपण मेथी पावडरसुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आधी आपण सर्व असं एकत्र पिठामध्ये मिक्स करून अगदी चांगलं असं एकजीव चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे परफेक्ट मिश्रण आपलं लाडू बनवण्यासाठी तयार होतं. आणि असं मिश्रण तयार करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि हे तयार झालेलं मिश्रण तुम्हाला जेव्हा लाडू बनवायचे आहेत त्यावेळेला सुद्धा तुम्ही लाडू तयार बनवू शकता लगेच.
असं तयार केलेलं मिश्रण तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरूनसुद्धा ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला लाडू बनवायचे आहेत तेव्हा मस्त फ्रेश असे मेथीचे लाडू बनवू शकता. आणि ह्या पिठापासून तयार केलेले मेथीचे लाडू आपले महिना दीड महिनासुद्धा आरामात आपण खाऊ शकता. खूप छान मस्त तशीच्या तशी त्याची चव राहते, अजिबात चवीमध्ये बदल होत नाही. तर आता हे बघा, मिश्रण मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत सुंठ पावडर. सुंठ पावडर मी ह्यामध्ये दोन चमचे एवढे घालते, कारण थंडीचे दिवस आहेत तर सुंठ पावडर आवर्जून घाला, थोडी उष्ण आहे आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. तर सुंठ पावडरसुद्धा घातलेली आहे. मेथीच्या लाडूमध्ये आपण वेलची पावडर घालत नाही, कारण मेथीचाच एक स्वतःचा मस्त असा फ्लेवर असतो, म्हणून आपण आता सुंठ पावडर फक्त यामध्ये घातले आणि हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झाले. तर इथे मी गूळ घेतलेला आहे, एक किलो एवढं गूळ घेतलेला आहे. गूळ आपण इथे काळा ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. देसी गूळ जो असतो तो थोडासा काळपट असतो, तोच गूळ इथे आपण वापरले आणि तो बारीक चिरून घेतले. थोडा हलकासा मऊसरच असतो, जास्त कडक नसतो हा गूळ. आता ह्या सर्व मिश्रणामध्ये आपले अडीच किलो एवढे लाडू तयार होणार आहेत. आता लाडू बनवण्यासाठी इथे मी मोठी कढई वापरले, म्हणजे हे जेव्हा मिश्रण आपण गुळामध्ये मिक्स करू त्यावेळेला चांगलं मिक्स होतं. तर आता इथे मी एक वाटी एवढं पुन्हा तूप घातलेलं आहे. तर तूप सुरुवातीला इथे मी थोडंसं आता कमी घातलेलं आहे, नंतर जेव्हा आपण लाडू वळू त्यावेळेला थोडं थोडंसं तूप आपण ह्यामध्ये गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू छान बांधले सुद्धा जातात. आता हे आपण गूळ आपण जो बारीक चिरलेला आहे तो आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. बारीक करूनच शक्यतो असं घाला, म्हणजे त्याचा पाक लगेच असा तयार होतो, गूळ लवकर विरघळला जातो, म्हणून थोडंसं बारीकच सुरुवातीला करायचं आहे गूळ. आता हा तुपामध्ये गूळ आपण फक्त विरघळून घेणार आहोत, त्याचा अजिबात आपल्याला पाक तयार करायचा नाहीये. फक्त हलकं असं गूळ विरघळल्यानंतर, पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते आपण ह्या गुळामध्ये घालणार आहोत. तर हे बघा, इथे आता लगेच एक पाच मिनिटामध्येच गूळ छान विरघळायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा, गूळ छान तुपामध्ये विरघळलेला आहे. आपण यामध्ये अजिबात पाणी वगैरे काही वापरलेलं नाही आहे, फक्त तुपामध्ये आपण गूळ विरघळून घेतलेला आहे. आणि आता ह्यामध्ये आपण हे पीठ थोडं थोडं असं पीठ घालायचं आहे, जास्तही एकदाच असं घालायचं नाही आहे, थोडं थोडं असं घालायचं आहे वाटीने, म्हणजे चांगलं असं ते मिश्रण चांगलं मिक्स होतं. तर आपण जास्त क्वांटिटीमध्ये इथे लाडू बनवतोय, कारण आपण ऑर्डरचे आपले हे लाडू आहेत मेथीचे, तर आपण मेथीचे लाडू ऑर्डरसाठी सुद्धा बनवण्यासाठी परफेक्ट इथे मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. या प्रमाणात तुम्ही लाडू बनवू शकता. छान अडीच किलो प्रमाणामध्ये इथे हे लाडू तयार होतात. तर हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, चांगलं एकसारखं गूळ ह्यामध्ये मिक्स झालेला आहे.
तर मिश्रण इथे बघा थोडंसं कोरडं आहे, आपण एकाच वेळेला तूप घातलेलं नाही आहे. थोडं थोडं असं तूप आपल्याला आता लाडू वळताना ह्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे तुपाचं प्रमाणसुद्धा आणि तुपाची जी चव आहे तीसुद्धा लाडूमध्ये खूप छान येते. आपण मस्त साजूक तुपामध्ये लाडू इथे हे बनवतोय आणि थंडीच्या दिवसामध्ये लाडू बनवते तर तूप घालताना अजिबात कंजूसी करायची नाही आहे. मस्त तूप असं भरपूर तूप घालून हे लाडू बनवायचे आहेत. तर आपल्याला हे संपूर्ण लाडू बनवण्यासाठी अर्धा लिटर एवढं तूप लागलेलं आहे. वजनी म्हणाल तर पाचशे ग्रॅम एवढं तूप आपल्याला इथे लागलेलं आहे. आता हलकंसं मिश्रण हे कोमटच आहे आणि हे मिश्रण हलकंसं कोमट असतानाच आपल्याला ह्याचे लाडू वळायचे आहेत, कारण ते थंड झाल्यानंतर हे मिश्रण घट्ट होऊ शकतं आणि लाडूचं खाली मिश्रण कडक होऊ शकतं, म्हणून थोडं गरम असतानाच आपल्याला हे लाडू पटापट असे वळून घ्यायचे आहेत. तर हे बघा मस्त इथे आपले हे लाडू इथे अडीच किलोच्या प्रमाणामध्ये लाडू इथे तयार होतात. तर हे बघा छान मस्त लाडू बांधले सुद्धा जातात आणि लाडू बांधल्यानंतर असं तूप असं थोडंसं आपल्याला इथे वरती जाणवलं पाहिजे, म्हणजे मस्त लाडू इथे आपले परफेक्ट तयार होतात. हे बघा लाडू छान इथे मस्त मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने आता मी हे बाकी सर्व मेथीचे लाडूसुद्धा बनवून घेते. तुम्हाला आज आपण बनवलेले पौष्टिक असे आणि कमी कडू असे मेथीचे लाडूची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.